श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि सगळ्यात प्रथम आज असणाऱ्या बैलपोळ्याच्या माझ्या सगळ्या ताईंना मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि आज असणाऱ्या पुरणपोळीचा स्वयंपाक. तर सकाळी लवकर उठून रांगोळी वगैरे आंघोळ्या सगळं झालेलं आहे आणि आता मी डाळ शिजायला घालत आहे पुरणपोळीसाठी. तर ही 1 किलो डाळ आहे. 1 किलो डाळीला एक मुठभर तांदूळ मी घातलेले आहेत. डाळीमध्ये थोडेसे तांदूळ घालायचे जेणेकरून डाळ आपली चिकट येते आणि पोळ्या आपल्या अजिबात म्हणजे फाटत नाहीत. 1 किलो डाळ होती त्यामुळे मोठा कुकर मी लावून घेतलेला आहे. आणि त्यानंतर हा पोळीचा आटा आणलेला, मग पीठ मळून ठेवलं जेणेकरून धुणं वगैरे होईपर्यंत पीठ चांगलं भिजलं जातं आणि पोळीला पीठ भिजणं हे खूप महत्त्वाचं असतं. पीठ आपलं जेवढं चांगलं भिजेल तेवढं आपल्या पोळ्या खूप मऊ लुसलुशीत होतात. कणिक भिजत ठेवली आणि त्यानंतर कपडे तोपर्यंत म्हटलं मी धुवून घेतो, कारण मी आज जाणार असल्यामुळे कपडेसुद्धा आपली वाळायला पाहिजे होती. आणि आल्यानंतर मग डाळ शिजलेली होती आणि ती काढून आता गूळ घालून मी पुरण तयार करून घेत आहे. 1 किलो डाळीला आपण अर्धा किलो आणि पावशेर एवढा गूळ घातलेला आहे. हा सेंद्रिय गूळ आहे. एवढाच गूळ घालायचा, याच्यापेक्षा जास्त गूळ घालायचा नाही, नाहीतर मग पुरण पातळ झालं तर पोळ्या आपल्या चांगल्या येत नाहीत. आणि हे व्यवस्थित प्रमाण व्यवस्थित होतं, गोडीला पण व्यवस्थित होतं आणि पोळ्यासुद्धा आपल्या खूप चांगल्या येतात. डाळ मात्र जास्त अशी गिर पण शिजवायची नाही आणि जास्त कच्ची पण ठेवायची नाही, मध्यम डाळ शिजवायची. आणि गूळ आपला पूर्ण वितळला की थोडीशी सुंठ पावडर आहे आणि वेलदोड्याची पूड घातलेली आहे, जेणेकरून स्वाद खूप छान येतो पोळीचा. बडीशेपसुद्धा घातला तरीसुद्धा चालतं तुम्ही. आणि चांगलं शिजवून घ्यायचं एकदम मेणासारखं. आणि असा चमचा आपला त्यामध्ये उभा राहिला की समजायचं आपलं पुरण चांगल्या पद्धतीने शिजलेलं आहे. आणि इकडं आमटीची सुद्धा मी तयारी करून घेत आहे. जिरं आणि तीळ भाजून घेतलेले आहेत. तसेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर घातलेला आहे. आणि आता ते आपण वाटण तयार करून घ्यायचं आहे. अर्धीच हिरवी मिरची घातलेली आहे, पण टेस्ट खूप छान येते आमटीला, त्यासाठी टेस्ट येण्यासाठी थोडीशी हिरवी मिरची घालायची.
आणि यामध्ये मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तुम्ही सुकं खोबरं वापरला तरीसुद्धा चालेल. पुरण बघू शकता तुम्ही, आपलं किती चिकट पुरण झालेलं आहे. तांदूळ घातल्यामुळे पुरणाला चिकटपणा चांगला येतो आणि अगदी मेणासारखं पुरण आपलं शिजलेलं आहे. पुरणपोळीच्या स्वयंपाकाला पुरण आणि पीठ म्हणजे कणिक व्यवस्थित होणं महत्त्वाचं आहे, नाहीतर दोन्हीची जर कन्सिस्टन्सी व्यवस्थित झाली नाही तर अजिबात पोळ्या आपल्या चांगल्या येत नाहीत, मग फाटतात. आणि पोळी जर फाटायला लागली तर अजिबात म्हणजे मूडच जातो पोळी करायचा. त्यामुळं पुरण बनवताना आणि कणिक तिंबवताना चांगली व्यवस्थित तिंबवायची. कणकेला चांगलं रगडून आपटून चांगलं मळून घ्यायचं. सगळं पुरण बारीक करून घेतलं आणि इकडं आमटीला फोडणी मारत आहे. आमटीमध्ये मी तेल घातलेलं आहे अंदाजानुसार 3 ते 4 पळी तेल घातलेलं, कारण आमटी भरपूर होती. आणि त्यानंतर तेल कडल्यानंतर कढीपत्ता, जिरं मोहरी घातली तेलामध्ये आणि जो आपण वाटण तयार करून घेतलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये ते घातलं आणि चांगलं तेल सुटूसपर्यंत भाजून घेतलेलं आहे. तेल सुटल्यानंतर थोडीशी हळद, हिंग त्यामध्ये घातला आणि ते सुद्धा आपण व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मग आवडीनुसार चटणी घातलेली आहे. जसं तुमच्या घरात तिखट आवडतं त्या पद्धतीने तुम्ही कमी जास्त तिखट वापरून चटणी घालून तीसुद्धा तेलामध्ये चांगली भाजून घ्यायची आहे. तेल चांगलं सुटलं पाहिजे त्या मसाल्याला, तितपत भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित. आणि त्यानंतर मग जी आपण येळवणी काढून घेतलेली होती ती त्यामध्ये ओतलेली आहे. यामध्ये एक एक जण कांदा टोमॅटोसुद्धा या आमटीमध्ये वापरतात, मिक्सरला बारीक करून घेतात आणि कांदा टोमॅटोची पेस्टसुद्धा वापरतात. वरनं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घालून आमटी चांगली अशी गाद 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 उकळून द्यायची आहे. आणि ह्या पोळ्या आहेत यांना पिठाच्या पोळ्या असे म्हणतात. एकेकांच्याकडे तेलाच्या पोळ्या करतात, पण आमच्या इकडे पिठाची पोळीच जास्त प्रमाणात खाल्ली जाते, कारण ही पोळी जशी शिळी होईल तशीसुद्धा खूप चांगली लागते. पण तेलाच्या पोळीचं तसं नसतं, ती पोळी गरम गरम असतानाच खावी लागते. ज्यावेळी ती पोळी शिळी होते त्यावेळी अजिबात असं म्हणजे वातड एकदम होते आणि तुटतसुद्धा नाही. या पोळीला तुम्ही 2 दिवस खाल्ला तरीसुद्धा आहे तशी पोळी राहते. आणि माझ्या ज्या पोळ्या असतात त्या थोड्याशा मोठ्या असतात. कणकीची थोडीशी बारकी पारी तयार करून घ्यायची आणि पुरण आपण बनवलेलं आहे त्याचा मुटका बनवून तो त्याच्यामध्ये भरायचा आहे. आणि त्यानंतर ते व्यवस्थित असं आतल्या दाबून घ्यायचं पुरण आणि वर तोंड मिटवून तो गोळा तयार करून घ्यायचा आणि पिठात बुडवून मग व्यवस्थित अलगद असं पूर्ण लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून जे पुरण आहे ते सगळीकडे व्यवस्थित पसरलं पाहिजे काटापर्यंत, नाहीतर मग पोळी आपली काय होते फुटू शकते.
1 किलोच्या पोळ्या असल्यामुळे मी खाली बसून लाटून देत आहे आणि आई भाजून घेत आहे, कारण एकट्याने उभारून करायचं म्हटलं तर मग खूप त्रास होतो. आता कागलमध्ये असल्यामुळे मी एकटीच करते, पण इथं आई होती त्यामुळे ती म्हटली मी भाजून घेतो, तू लाटून दे. अशा मोठमोठ्या माझ्या पोळ्या असतात. 2 खायची तिथं एक खाल्ली तरी बास होते. आणि अशा म्हणजे जाड गबगबीत पोळ्या केला तुम्ही तर एकदम मऊसूत पोळी राहते.
तू सांग.
आई पुरणपोळी व्यवस्थित होण्यासाठी काय करायचं सांग?
इकडं बघ की काय खाली वर बघ की ग, वर बघ.
टिप्स काय?
हं?
हा टिप्स.
काय व्यवस्थित डाळ शिजवून घ्यायची, कणिक व्यवस्थित करून घ्यायची.
आणि पीठ मळणं व्यवस्थित पाहिजे पोळीला, होय ना मग?
होय.
आणि डाळ पण शिजवणं व्यवस्थित पाहिजे ग.
पीठ.
ते सांग की कसं काय,
डाळ शिजवणं व्यवस्थित पाहिजे, कणिक मळणं व्यवस्थित पाहिजे.
म्हणजे डाळ जास्त पण शिजून चालत नाही आणि कच्ची पण राहून चालत आणि गुळ पण प्रमाणात लागतोय.
नाही, कच्ची पण शिजवून चालत नाही. गूळ पण प्रमाणात पाहिजे.
किलोला किती गुळ घालायचा?
किलोला 3 पावशेर,
3 पावशेर गुळ घालायचा. आणि कणिक किती लागते किलोला?
किलोला किलो घ्यायला पाहिजे कणिक.
ते लावत नाही चला.
रेशनच्या गव्हाच्या येतात काय?
रेशनच्या गव्हाचे येत नाहीत,
रेशनच्या गव्हाच्या येत नाहीत?
येत नाही ते व्यवस्थित.
मग आता समज रेशनच्या गव्हाच्या करायच्या असल्या तर काय करायचं?
त्यात जरा मैदा घालायचा, मैदा घालून
म्हणजे एक एक जण लयच खेड्यात असतात नाही, तिथं काय मिळत नाही. फुगायलाच का नाही ग?
फुगायला
तिथं काय मिळत नाही, मग त्यांनी काय मैदा घालायचा.
मैदा घालायचा. त्यात जरा मैदा घालून मळलं की चिकट येत ते.
आणि डाळ शिजवताना थोडंसं तांदूळ घालायचं, म्हणजे डाळ चिकट येते, होय ना?
होय, जरा तांदूळ घालायचं.
जरासं तांदूळ घालायचं.
फुगलेलं टाकीव रे, टाकीव फुगल्या तोपर्यंत.
पुरण चिकट येते, पुरण चिकट आली की पोळी चांगली होती. जरासं घालायचं तांदूळ, लय घालायला नाही, चव बदलते.
होय.
टाकणार आता का बाई?
भाजलेल्या पोळ्या दाखवते इथे. कुठे पावशेरचं झाला काय? पावशेरचं झाल्या.
पलट पलट पलट.
झाले की पावशेरचे झाले. बस की उठ आणि सगळं पावशेरचे झाले की होतात की बाई लगेच होतात.
1 किलो पुरणपोळ्या किती वेळ लागते आई?
भाजता येता ये.
इकडं पोळ्या होत आहेत तोपर्यंत आपली आमटीसुद्धा इकडं उकळून झालेले आहे. उकळ्या उकळ्या लगेच बंद करायचं नाही, थोडा वेळ त्या आमटीला एकदम मंद गॅसवर शिजून द्यायचं, जेणेकरून आपण जे त्यामध्ये जिन्नस वापरलेले असतात ते चांगले त्यामध्ये एकत्रित होऊन जातात. आज आमच्या इकडे सकाळी उठल्यापासूनच पाऊस होता, थोडं उघडत होता आणि थोडा नंतरनं पाऊस येत होता. त्यामुळे मी रांगोळी पण जास्त काही मोठी काढली नाही, कारण की रांगोळी काढली आणि पाऊस आला आणि रांगोळी गेली तर आपल्याला म्हणजे चांगलं वाटत नाही. त्यामुळे मी तेवढीशी छोटीशी काढलेली आहे. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आजचा छोटासा ब्लॉग होता. कसा वाटला कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. श्री स्वामी समर्थ.